हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा वार आहे बुधवार आणि इथं टायमिंग आहे सकाळचे 7 वाजले होते. आज मी सकाळी 7 वाजताच ब्लॉगला सुरुवात केली होती. आज ब्लॉग करू का नको वाटत होतं, पण आहे ते म्हणलं रुटीन शेअर करू, कारण रेसिपी पण आज काही जास्त करणार नव्हते. मटकी आणि हरभरा असे उसळ करणार होते, तर तरी पण मग आज मी तरी ब्लॉगला सुरुवात केली आहे. रात्रीचे थोडेसे भांडे होते इथं, ते घासून घेतले. रात्री जेवण केलेले प्लेट अशाच धुवून ठेवल्या होत्या. सकाळी उठल्यानंतर इथं मी पहिल्या तर थोडेसे भांडे घासून घेतले आणि किचन इथं स्वच्छ करण्यासाठी घेतलं आहे. शेगडी पुसून ठेवली होती अशीच. तर इथं मी सकाळ सकाळ म्हटलं शेगडी पण घासून स्वच्छ करू, म्हणजे छान वाटतं किचन पण स्वच्छ केला की. तर ही शेगडी ना पुसून घेण्यापेक्षा घासून धुवून घेतली की छान वाटते स्टीलची, त्यामुळे मी इथं घासून धुवूनच घेत असते. तर इथं मी भांड्याच्या साबणाने आणि कात्याने स्वच्छ घासून इथं मी शेगडी धुवून अशी घेते आणि मग बाकीचं पण कामं घरातले करायचे होते. आज मी नाश्ता वगैरे काय करणार नव्हते, शिल्लक थोडासा भात होता तोच म्हणलं आज नाश्ता करू आणि मटकीची उसळ चपाती असं करणार होते. तर त्यामुळं आज 7 वाजता उठले होते, म्हणलं आज काय नाश्ता वगैरे करणारच नव्हते, त्यामुळं मटकी आणि भाजी आज जास्त काय नव्हतं. तर इथं मी शेगडी पण सगळी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, घासून धुवून घेतली, स्टँड पण धुवून घेतलेले आहे तिथं आणि हे पण सगळं व्यवस्थित लावून ठेवलेले आहेत. आणि किचन पण असा सगळा घासून धुवून घेतलेला आहे. जास्त माझं जास्त करून घासून धुवून घेत असते तर स्वच्छच असतो किचन, पण एवढा काही झालेला नसतो. तरी पण मी इथं किचन सगळा स्वच्छ धुवून घेतला आता आणि पुसून घेत नाही, वायपरने सगळं असं इथं पाणी काढून घेतलेलं आहे. आणि आता घरं वगैरे झाडून घेतले आणि त्यानंतर इथं मी आंघोळीसाठी पाणी ठेवण्यासाठी ठेवलेलं आहे. इथं आता आंघोळीसाठी इथं मी पाणी ठेवलं आणि लगेच इथं गरम पाणी पिण्यासाठी पण एक ग्लास कोमट पाणी असं करून पित असते, कारण पित्ताचा त्रास वगैरे होत नाही, त्यामुळं इथं कोमट एक ग्लास गरम पाणी करून पित असते. तर आज मी असं टोपमध्येच पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, पातेल्यात नाही. आणि इथं मी रात्रीच मटकी आणि हरभरा असा भिजण्यासाठी ठेवला होता. तर आज मटकीची उसळ अशी आणि चपाती आज असं करणार होते. एक पाणी पिलं आणि त्यानंतर इथं आंघोळीच्या अगोदर मी पूर्ण बाथरूम सगळं फिनेल टाकून सगळं घासून स्वच्छ धुवून घेतलं. म्हणलं आंघोळीच्या अगोदर बाथरूम पण स्वच्छ करून घेऊ, त्यामुळं हे वॉश बेसिन पण घासून स्वच्छ धुवून घेतलं आहे फिनेल टाकून. आंघोळ वगैरे झाल्यानंतर इथं मी थोडंसं फ्रेश झाले, आवरून घेतलं, वेणी वगैरे घातली आणि घरामध्ये दिवाबत्ती पण अशी छान करून घेतली. सकाळचं म्हणलं पहिलं दिवाबत्ती पण करून घेऊ. आणि चहा वगैरे आणखी काही पिला नव्हता, एक ग्लास गरम पाणीच पिलं होतं. त्यानंतर इथं मी मटकी हरभरा हळद मीठ टाकून पातेल्यात शिजण्यासाठी टाकलं होतं. चपातीचं पीठ पण मळून झालं होतं आणि इथं म्हणलं चपाती पण करून घेऊ. आज मी चपाती एकदम अशा मोठ्या केल्या होत्या, जास्त पीठ घेऊन केल्या होत्या. म्हणलं सकाळचं टायमिंग पटकन जातो, समजत नाही कसं टायमिंग चाललं आहे ते. आणि इथं मी चपाती तेलाची करणार होते, तर 2 पळी तेल घेतलं होतं. तवा पण तापण्यासाठी ठेवला होता आणि पातेल्यामध्ये हरभरा मटकी पण शिजण्यासाठी ठेवली होती. आणि इथं मोठे मोठेच असे पिठाचे हे गोळा असा घेऊन गोळा घेऊन चपाती केल्या होत्या आज. आणि पटकन उरकून घेऊ म्हणलं, कारण मला थोडंसं नाश्ता पण करायचा होता. आज चहाच पिला नाही मी सकाळी. म्हणलं शाळेत पण जाणार होते 9 वाजता, 9 वाजेपर्यंत सगळं उरकायचं होतं. मग 9 वाजून 5-7 मिनिटांनी घरातून निघत असते. तर इथं मी सगळं तर अगोदर तर चपाती लाटून घेतलेल्या आहेत अशा सगळ्याच केल्या. पीठ नाही ठेवलं शिल्लक, म्हणलं आल्यानंतर करण्यासाठी ठेवलंच नाही, म्हणलं करूनच घेऊ सगळ्या. त्यामुळं इथं मी सगळ्याच चपाती इथं करून घेतली आहे. 8-9 तर म्हणजे मोजल्या नाही चपात्या किती झाल्या होत्या, पण अंदाज मी 8-9 पीठ मळत असते. तर इथं मोठ्या अशा अशा चपात्या पण करून घेतल्या. तेव्हा तापला की तव्यावरती थोडंसं तेल टाकून घेत असते, चपाती चिटकत नाही त्यामुळं. आणि इथं मी आता सगळ्या चपाती पण अशाच करून घेते. आणि इथं मटकी पण शिजली होती, बंद गॅस करून घेतला. आणि चपाती पण आता इकडं एक झाली होती. आणि टोपल्यामध्ये असं पेपर टाकून चपाती ठेवत असते. असंच न पेपर टाकता नाही ठेवत, पेपर टाकत असते आणि मग चपाती टाकत असते. तर इथं माझी चपाती पण करून झाली होती, सगळ्या चपाती करून घेतल्या. आणि चहासाठी चहा पण ठेवला होता शिजण्यासाठी. आणि मुलं पण आणखी नाश्ता वगैरे त्यांचा पण काय झालेला नव्हता, उठले नव्हते मुलं पण. आणि आज क्लासला पण गेला नव्हता मुलगा. आणि हा रात्रीचा मी बिर्याणी केली होती रात्री, अशी साधीच आपली मिक्स बिर्याणी केली होती. तर इतकी अशी शिल्लक राहिली होती, तर म्हणलं नाश्ता होईल हा, तर भरपूर होती पण म्हणलं त्यामुळे मी चपाती झाली की लगेच तव्यामध्ये हे बिर्याणी होती ती पण गरम करून घेतली. आणि म्हणलं आपण पण थोडं खाऊन घेऊ, घरातून बाहेर पडताना खाऊन घेतलेलं बरं, कारण मग त्यामुळे मी घरातून निघताना असं कुठं पण जायचं असेल तर थोडं तरी खाऊनच निघत असते. कधीतरी राहतं न खायचं, पण खातच असते तसं. तर चहा इकडं म्हणजे उकळला होता छान. आणि मिस्टरांना पण विचारलं होतं खायचं का, तर नको म्हणले. तर इथं मी माझ्यासाठी घेतलेलं आहे अगोदर, तर म्हणलं हे पहिलं साईड काढून घेऊ जितकं मला खायचं आहे. तर मी इतका असा नाश्ता करण्यासाठी बिर्याणी पण घेतली होती. आणि राहिलेली मी बाकीची एका प्लेटमध्ये काढून ठेवली, म्हणलं ना कोणी पण नंतर खाईल त्यामुळं. आणि मटकीची मी उसळ अर्धी केली आणि अर्धी मटकी हरभरा असा शिजवून ठेवला होता, मोठ्या मुलाला माझ्या आवडतो त्यामुळं सकाळी खाण्यासाठी. आणि इथं मिस्टरांना चहा दिला, मी काही चहा पिलाच नाही आज, मला पिऊ नाही वाटला चहा त्यामुळं. आणि लगेच इथं मी भाजीची पण तयारी करून घेतली होती. तर आज काय एकदम साधी सोपी असं भाजीच केली होती. जास्त माझ्याकडून व्हिडिओ पण थोडासा कट झाला आहे इथं, का तेल छान तापलं की तेलामध्ये मी इथं 2-3 कांदे कट केले आहेत, ते पण टाकले आणि इथं 2 टोमॅटो टाकलेले आहेत. आणि आज मी काय अद्रक लसूणची पेस्ट हे असं काहीच टाकलेलं नाही. कांदा आणि टोमॅटो, हळद, मीठ, घरची चटणी बस इतकंच टाकून छान अशी सिंपलशी आज भाजी करून घेतलेली आहे. आणि इथं दुपारचे 2 वाजता जेवण पण करण्यासाठी घेतलं आहे सगळ्यांसाठी आता इथं.
तर आता बघा टायमिंग झालाय, दुपारचे 2 वाजलेत. आज जेवणामध्ये छान अशी मटकी आणि हरभऱ्याची उसळ केली होती सकाळी. सकाळीच केलं होतं, आज स्वयंपाक लवकर केला होता. आता मिस्टर पण आलेत, मुलांना पण, बारका मुलगा माझा कॉलेजला गेलेला आहे. आणि आता माझा मोठा मुलगा, मी आणि मिस्टर आता जेवण करण्यासाठी घेतले. तर चपाती, मटकीची भाजी आणि रात्रीचा थोडासा शिल्लक भात आहे आणि शेंगदाण्याची चटणी असं घेतलेले. तर आता जेवण करून घेतो, या तुम्ही पण जेवण करण्यासाठी.
इथं मी जेवणासाठी ताट पण वाढून घेत आहे. मटकीची भाजी, शेंगदाण्याची चटणी आणि कांदा असा आवडतो जेवणामध्ये खाण्यासाठी, तर कांदा पण इथं कट करून घेतलेला आहे. आणि आता इथं ताट पण करून घेतलेलं आहे. आणि आजचं रुटीन असं मी शेअर केलेलं आहे सकाळचं पण, थोडंसं जसं जमल तसं मी ब्लॉग केलेला आहे. आणि उसळची पण रेसिपी अशी म्हणजे शॉर्टकट अशी सांगितलेली आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना thank you. जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.